हास्याचा धमाका यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. नमस्कार मंडळी, आपण पाहूया मजेशीर जोक्स. हल्ली लोक खूप स्वार्थी झालेत. मी एकाकडे पेन मागितला तर त्याने टोपण काढून पेन दिला. थोडा पण विश्वास राहिला नाही. आज माझ्याकडे 18 पेन आहेत बिना टोपणाचे. रस्ते साधे होते तेव्हा माणसेही साधीच होती, पण आता रस्ते डांबरी झाले तेव्हापासून माणसेही डांबरट झाली. बंडू, आजी मी पळण्याच्या शर्यतीत भाग घेतोय, मला आशीर्वाद दे. आजी, सावकाश पळ रे बाळा. बायकोची मैत्रीण एकदा तिला म्हणाली, अगं ती मुलगी बघ तुझ्या नवऱ्याकडे किती वेळ बघते. बायको तिला म्हणाली, माझं लक्ष आहे ग, पण मलाही बघायचंय की हे किती वेळ पोट आत घेऊन उभे राहू शकतात. मन्या बर्फाचा तुकडा उचलून त्याच्याकडे एकटक बघत असतो. जन्या, काय बघतोयस? मन्या, बघतोय की हा लीक कुठून होतोय. मन्या शिक्षकांना, सर मी जो अभ्यास करतो तो माझ्या लक्षात राहत नाही. शिक्षक, बर सांग, मागच्या वेळी मी तुला अभ्यासावरून कधी मारलं होतं? मन्या, हो, गेल्या शुक्रवारी. शिक्षक, हे कसं लक्षात आहे? मन्या, सर मला प्रॅक्टिकलमध्ये नव्हे तर थेअरीमध्ये प्रॉब्लेम आहे. बायकोची मैत्रीण एकदा तिला म्हणाली, अगं ती मुलगी बघ तुझ्या नवऱ्याकडे किती वेळ बघते. बायको तिला म्हणाली, माझं लक्ष आहे ग, पण मलाही बघायचंय की हे किती वेळ पोट आत घेऊन उभं राहू शकतात. पप्प्या, आई मी जीवनात प्रगती करण्यासाठी काय करू? आई, दगड घे, पहिलं तो मोबाईल फोडून टाक. मास्तर, एवढे दिवस कुठे होतास, शाळेत आला नाहीस? गण्या, मास्तर मला बर्ड फ्लू झाला होता. मास्तर, काहीही सांगू नकोस, हा आजार पक्ष्यांना होतो, तुला कसा झाला रे? गण्या, तुम्ही कुठे मला माणूस म्हणून वागवता, जेव्हा बघावं तेव्हा मला कोंबडा बनवून वर्गाच्या बाहेर उभं करता. मुलगा, आई मी अभ्यास करता करता टीव्ही बघू का? बघ, पण चालू करू नको.
मन्या, जो माझी इच्छा पूर्ण करेल त्याला मी 1 लाख रुपये देईन. जन्या, बोल, तुझी काय इच्छा आहे? मन्या, मला 2 लाख रुपये पाहिजेत. गुरुजी, मी उपाशी आहे ह्या वाक्यात कोणता काळ आहे? बंड्या, दुष्काळ. कपडे फाटेपर्यंत हाणला बंड्याला. गर्लफ्रेंड, आपण कुठे चाललोय? बॉयफ्रेंड, लॉंग ड्राईव्हवर. गर्लफ्रेंड लाडात येऊन, आधी का नाही सांगितलं? बॉयफ्रेंड, मला पण आत्ताच समजलं ब्रेक फेल झाले आहे ते. वधूवर सूचक मंडळाकडे अपेक्षा आल्या. लसीकरण झालेल्या मुलासाठी लसीकरण झालेली मुलगी हवी. मंडळाचे उत्तर, खात्रीने मिळणार, पण सगळ्या साठीच्या वरच्या आहेत. जुना वर्गमित्रांच्या संमेलनात एका वर्गमित्राने व्यक्त केलेली भावना. शाळेत असताना एक सुंदर मुलगी माझ्याकडून नेहमी होमवर्क सोडवून घ्यायची. त्यामुळे सर्व मुले माझ्यावर जळायची. मी खुश व्हायचो. बघा काय नशिबात असतं. आज तीच मुलगी माझी बायको आहे. पण तिची ती सवय अजूनही कायम आहे. सारा होमवर्क आजही ती माझ्याकडून करून घेते अन तिच्या सगळ्या मैत्रिणी तिच्यावर जळतात रे. गण्या आईला, आई मी देवासारखा दिसतो का गं? आई, नाही, तू असं का विचारतोस? गण्या, कारण मी गावात कुठेही गेल्यावर सगळे म्हणतात, अरे देवा, हा पुन्हा आला. गणिताचे सर भेटले तर त्यांना एक गोष्ट नक्की विचारा की अर्धी नोकरी आणि अर्धी जिंदगी संपत आली, पण तुम्ही जे साइन थिटा कॉस थिटा छड्या हाणून शिकवलं ते वापरायचं केव्हा? एक डॉक्टर रुग्णाच्या मागे पळत होते. काही लोकांनी त्यांना विचारले, काय झाले? डॉक्टर, अहो चार वेळा हा माणूस माझ्याकडे डोक्यावर शस्त्रक्रिया करण्यासाठी आला. प्रत्येक वेळी केस कापून झाले की पळून जातो. 2 कोटीची लॉटरी लागते. लॉटरीवाला, तुम्हाला टॅक्स वगैरे कापून 1.75 कोटी मिळतील. मन्या, हे चुकीचे आहे. मला पूर्ण 2 कोटी हवे. नाहीतर माझ्या तिकिटाचे 100 रुपये परत कर.
जीन, काय हुकूम आहे अक्का? अक्का, माझ्या बँक खात्यात 50 कोटी कॅश आणि हॉलिवूडमधल्या एखाद्या सुंदर अभिनेत्रीशी माझं लग्न करून दे. जीन, अक्का हुकूम करा, मस्करी नको. डॉक्टर, काय झालं? पप्पू, कुत्रा चावला. डॉक्टर, तू बोर्ड वाचला नाहीस का? पेशंटना तपासण्याची वेळ सकाळी 8 ते 11 वाजेपर्यंत आहे आणि तू 11 वाजता आला, 1 वाजता आलायस. पप्पू, होय मी वाचला होता, पण कुत्र्याने नाही वाचला. पुणेकर, सदाशिव पेठेत येणार का? रिक्षावाला, 40 रुपये होतील. पुणेकर, 10 रुपये देतो. रिक्षावाला, 10 रुपयात कोण नेईल? पुणेकर, तू मागे बस, मी नेतो. ज्याचे चेहरे जुळतात ते बहीण भाऊ, ज्याचे विचार जुळतात ते मित्र मैत्रीण, ज्याचे चेहरे जुळत नाहीत आणि विचारही जुळत नाहीत ते नवरा आणि बायको. बायको, रईस चित्रपट बघायला जाऊया का? नवरा डायलॉग मारत, मैं उस काबिल नहीं. बायको, मग काबिल बघायला जाऊया. नवरा पुन्हा डायलॉग मारत, मैं इतना रईस नहीं. नंतर त्याच्या मुलांनी घरात दंगल पाहिला. तर मंडळी, तुम्हाला माझे जोक्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.